मंडळी, नुकतीच डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेली shrinath kesari bailgada sharyat मोठ्या उत्साहात पार पडली आणि या शर्यतीमुळे सध्या अनेक बैल सेलिब्रिटी झाली आहेत. लखन सर्जा, हेलिकॉप्टर बैजा, ब्रेकफेल या बैलांनी फॉर्च्युनर गाड्या तर जिंकल्याच, पण सबंध महाराष्ट्राभर त्यांनी आपलं नामही कमावलं. पण शर्यत क्षेत्रातला सगळ्यात जुना सुपरस्टार बैल कोणता असं म्हटलं की लोक अजूनही लक्ष्याचंच नाव घेतात. त्याचं कारण म्हणजे एक काळ होता जेव्हा त्यानं मैदानात पाय ठेवला की शर्यतप्रेमी त्याचा व्हिडिओ फोटो काढायला अक्षरशः गर्दी करायची. आला आला उत्तम भाऊ वाटेगावकरांचा लक्ष्य आला, तोच दरारा आणि तीच दहशत घेऊन पुन्हा एकदा मैदान गाजवायला आला असं बोलून कॉमेंटेटर त्याची एंट्री करायचे. इतकी त्याची लोकांच्यात क्रेज होती, पण ती पण सलग 15 वर्ष. मंडळी, लक्ष्याला फक्त बैल नाही तर शर्यत क्षेत्रातला सुपरस्टार म्हणायचे सुपरस्टार. याच सुपरस्टार बैलाची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, उत्तम भाऊ वाटेगावकर शर्यत क्षेत्रातलं एक नामांकित व्यक्तिमत्व, हिंद केसरी बैलगाडा ड्रायव्हर म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. त्यांची आणखी एक ओळख म्हणजे त्यांच्या दावणीला मोठमोठ्या शेठ लोकांची बैलं सांभाळायला असतात आणि त्यांना शर्यतीसाठी ते तयार करत असतात. मुंबई असो, पुणे असो, निदान नाशिक असो, असा एक पण शेठ नाही ज्याच्या बैलांनी उत्तम भाऊंची दावण पाहिली नाही. पण एकदा असंच एकदा उत्तम भाऊ आपल्या जोडीदाराबरोबर वडगावचं मैदान बघायला गेले होते. तिथं त्यांना ऊसतोडणी मजुरांच्या दावणीला एक वाढलेला धनगर खिलार जातीचा खोंड दिसला. त्या खोंडाला बघता क्षणी त्यांची पारखी नजर 2 मिनिटं त्या खोंडावर खिळून राहिली. जणू त्या खोंडाकडे बघून त्याचा भविष्यकाळच त्यांच्या डोळ्यापुढे उभा राहिला. आता काहीही करून ते जनावर आपल्या दावणीला पाहिजे असं त्यांना वाटू लागलं आणि ही गोष्ट त्यांनी आपल्या जोडीदाराला सांगितली आणि पुढे लगोलग त्या खोंडाच्या मालकांशी बोलणी चालू केली. आडेआड घेत कस तरी 1,70,000 व्यवहार लॉक झाला आणि 18 महिन्याचा lakshya bail तेव्हा उत्तम भाऊंच्या दावणीला आला. बैलाच्या रूपाबद्दल बोलायचं झालं तर हा बैल म्हणजे दुसरा जणू घोडाच मंडळी. शेम घोड्यागत त्याच्या पाठीचा चौक आणि मागच्या मांड्या गळवण जवळजवळ नसल्यागतच, मान लांब, छातीचं गोळं आणि एखाद्या पैलवानसारखी मसल बॉडी, पोट बी अगदी मापात, पॅक वशीन आणि अंगाने हे लांबच्या लांब पाट्या, डोळं बारीक, कान उभं, पाय डांबासारखं मजबूत आणि नक्या हुबेहूब घोड्याच्या टापासारख्या. आपल्या टोटल 15 वर्षाच्या कारकिर्दीत पायाला पत्री न ठोकता पळलेला एकमेव बैल म्हणजे motha lakshya. घरी आणल्यावर एक रात्र काढली आणि दुसऱ्याच दिवशी उत्तम भाऊनी त्याला शर्यतीचा अड्डा दाखवला. त्या अड्ड्यात लक्ष्याने एक नंबर केला आणि तिथं त्याला पळताना बघून अक्षरशः लोकांनी तोंडात बोटं घातली. शर्यत झाल्यावर घोळक्यानं माणसं उत्तम भाऊंपाशी गोळा झाली आणि भाऊंना म्हटली, भाऊ आजवर मोक्कार पळणारी बैलं बघितली हो, पण या अवजाराची सर कोणालाच नाही. अहो बैल नाही, घोडा आहे घोडा, नादच करायचं नाही तर. चारी बाजूनं लक्ष्याचं कौतुक ऐकून तेव्हा उत्तम भाऊंची छाती अक्षरशः भरून आली. मग काय, त्यांनी लक्ष्यांना रोज एक अड्डा दाखवायला सुरुवात केली. अड्डा म्हणजे bailgada sharyat. उत्तम भाऊंचा लक्ष्या मैदानात उतरला की बाकीच्या गाडी मालकांना घामच फुटायचा, कारण लक्ष्याची दहशतच तेवढी होती तेव्हा.
Lakshya अड्ड्यात उतरलाय आणि फायनल मारली नाही असं कधीच झालं नाही मंडळी. लोक लक्ष्याच्या नावानं अड्ड्यावर अक्षरशः पैजा लावायचे. लक्ष्यानं त्याच्या आयुष्यात टोटल 400च्या पार शर्यती खेळल्यात. त्यापैकी 300च्या वर अड्ड्यावर त्यानं पहिल्या नंबरची बक्षिसं मारल्यात. अगदीच सांगायचं झालं तर पुसेगावचं हिंदकेसरी मैदान 3दा मारलंय, कोरेगावचं हिंदकेसरी 2दा 4दा मारलंय, खटावचं मैदान, देवाच्या उरुळीचं मैदान, अशी अनेक मैदानं, नामांकित मैदानं त्यानं गाजवलेली आहेत. म्हणजे उत्तम भाऊ बरोबरच बदलापूरचे करुणेश भाटवडेकर असतील, आकाश राऊत, किरण राऊत हे सुद्धा काही काळ बैलाचे मालक होते. मंडळी, लक्ष्यानं आजवर अनेक मैदानामध्ये एक बुलेट गाडी, 5 स्प्लेंडर गाड्या, करोड रुपयांची रोख बक्षिसं जिंकलेली आहेत आणि हीच बक्षिसं त्याच्या कर्तृत्वाची खणखणीत साक्ष आहेत. Lakshya घाट आणि मुंबईत दोन्हीकडे शर्यत खेळलेला आहे. बिंजोड शर्यतीचा तर हुकमी अक्का म्हणून Lakshya संबंध महाराष्ट्रात फेमस आहे. 1 लाखापासून 20 लाखाच्या बिनजोड शर्यती जिंकण्याचा कारनामा सुद्धा त्यानं कित्येक वेळा करून दाखवलेला आहे. Lakshya पळताना नेहमी घोड्यासारखी मान खाली करून पळतो आणि आपल्या जोडी त्याला कच्चा पावतर नेतो, अशी त्याची ओळख आहे. अंगाला नुसता हात लावस्तोवर गडी आपल्या आणि बाकीच्या गाड्यांमध्ये 100 फुटाचा गॅप टाकतो. कसला बिमेगाड बैल असू दे, त्याला जोडीला झोपावं, त्याला घेऊन फायनल मारायची ताकद फक्त लक्ष्याच्या काळजात आहे. उगाच नाही पब्लिक त्याला किंग ऑफ bailgada शर्यतीच्या नावानं हाक मारत. motha lakshya आपल्या दावणीला यावा म्हणून कित्येक शेठ लोकांनी प्रयत्न केलेत, पण उत्तम भाऊंनी त्याला आपल्या दावणीला पासून कधीच दूर केलं नाही. शर्यत क्षेत्रातले मोठे शेठ राजू जवळेकर यांनी तर एकदा 72 लाखाला लक्ष्याला मागितलेला होता, पण उत्तम भाऊंनी त्याला सुद्धा साफ नकार दिला होता. अशा कीर्तिवंत Lakshya बैलाचा खुराक पण जबराट आहे बरं का. उडीद डाळ, शेंगदाणा पेंड, गव्हाचा आटा, मक्याचा आटा, सफरचंद, डाळिंब, केळं, काजू, बदाम, पिस्ता, खारी खोबरं, गुळ असं सगळं पौष्टिक खायला त्याला होतं तेव्हा. त्याची शर्यत बंद झाली तरी त्याच्या खुराकात एवढी का म्हणून कमी झाली नाही कधी. त्याच्या खुराकाचा खर्च रोजच्याला 1,500 ते 2 हजाराच्या घरात आहे बरं का. लक्ष्यानं त्याच्या शर्यत का देखून टॉपच्या पळणाऱ्या बैलांबरोबर पैरं केल्यात. त्यापैकी उत्तम भाऊच्याच दावणीला असणारा आदत सोन्या, गौतमभाई काकडे यांचा chota lakshya, राजापूरचा सोन्या, शारदा पाटीलकरांचा राजा, SK Patil यांचा शंभू, DK डबेवाल्यांचा चन्या, दिलीप शेठ यांचा बन्सी यांच्याबरोबर लक्ष्यानं बरीच मैदानं मारलेली आहेत. पण त्यातल्या त्यात गौतम भैया काकडे यांच्या छोट्या लक्ष्याबरोबर त्याची विशेष जोडी जमली होती, इतकी की त्या दोघांच्या नावानं शर्यत क्षेत्रात मोबाईलच्या रिंगटोन सुद्धा तयार करण्यात आल्या होत्या. आली बघा हिंद केसरी बैलांची गाडी मैदानात आली, उत्तम भाऊ वाटेगावकरांचा motha lakshya आणि गौतम भैया काकडे यांचा chota lakshya, डोळ्याचं पारणं फेडणारी गाडी. आजही रिंगटोन शर्यत शौकीनांना भुरळ घालते. तर मित्रांनो, असा होता हिंद केसरी मोठ्या लक्ष्याचा संपूर्ण शर्यत प्रवास. आजही मोठ्या दिमाखात Lakshya उत्तम भाऊ वाटेगावकरांच्या दावणीत उभा आहे. लाख येतील लाख जातील, पण मोठ्या लक्ष्यासारखा वाघ शर्यत क्षेत्रात पुन्हा होणार नाही. तब्बल 15 वर्ष शर्यत खेळून देखील आज पण जेव्हा कधी मोठ्या Lakshya मैदानात येतो तेव्हा सगळ्यांच्या नजरा फक्त त्याच्याकडेच लागून राहतात. आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर जिवंतपणीच लिजंड बनलेल्या रेकॉर्ड ब्रेक मोठ्या लक्ष्याला Vishaych Bhari टीमचा कडकडीत सलाम. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अशाच पद्धतीने कुठल्या बैलाची तुम्हाला माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.